फ्रॉड आफ्टर फ्रॉड होत आहेत. इलेक्टोरल बॉन्ड हा आता सिद्ध होणारा फ्रॉड आहे. बाकीचे फ्रॉड्स त्यांनी पचवले, पुलवामा पचवला, त्याच्यानंतर काय बालाकोट पचवला, डिमॉनिटायझेशन पचवलं.
हम्म.
मागच्या तीन बजेटमध्ये ॲसेट मॉनिटायझेशन पाईपलाईन म्हणजे सरकारी कंपन्यांचे ॲसेट्स, सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या आहेत, ऑइल आहे, बँक आहे, इन्शुरन्स आहे, स्टील आहे, कोल आहे, या कंपन्यांचं मी एवढे ॲसेट्स विकतो म्हणजे मॉनिटायझेशन करतो, म्हणजे त्याचं रोखीत रूपांतर करतो. एखादी वस्तू विकणे आणि त्याचं रोखीत रूपांतर करून सरकारच्या तिजोरीत आणणं, याला ॲसेट मॉनिटायझेशन पाईपलाईन बजेटमध्ये आलं ना, किती भारतीय नागरिकांनी विरोध केलेला आहे. ह्याच्यामध्ये शंभर रुपयाची वस्तू प्रत्यक्षामध्ये जर उद्या पंचवीस आणि तीस रुपयाला विकली गेली, जशी ती आता आयडीबीआय बँक विकली जाणार आहे किंवा बाराच्या बारा बँका विकल्या जाणार आहेत. मी का सांगतोय, अरे इलेक्टोरल बॉन्ड तर तुम्हाला सिद्ध झालेला घोटाळा आहे, पण न सिद्ध झालेले म्हणजे उघडपणे चोऱ्या, देशाच्या संपत्तीच्या चोऱ्या ज्या केल्या, हे सगळे घोटाळेच होते. पण आपण सगळे सुशिक्षित लोक, मुंबईतले, पुण्यातले, या देशातल्या सर्व शिकलेल्या लोक, संस्थांमध्ये काम करणारे लोक, आपण का नाही व्यक्त व्यक्त होत? का माध्यमं छापत नाही म्हणून? का आपल्याला कळतच नाही म्हणून? राग आला तरी हे खरे प्रश्न आहेत, एवढं समजून घ्या. राग आला तरी चालेल, पण आपल्याला ही अर्थव्यवस्था नाही कळली आणि कळत पण नाही. आणि म्हणून इलेक्टोरल बॉन्डमध्ये आता एवढंच कळलंय की स्टेट बँक ऑफ इंडियातून स्टेट बँक ऑफ इंडियातून जे बारा सोळा हजार कोटीपेक्षा जास्त बॉन्ड खरेदी केली, त्या कंपन्यांमध्ये मगाशी म्हटलं अदानी नाव दिसत नाही, अंबानी दिसत नाही, पण तरी पण अशी नावं बाहेर येतात की त्याचं मूळ शोधून काढलं. नदीचं मूळ आणि ऋषीचं कूळ म्हणतात ना, तसं आपल्याला ज्यांनी कोणी पैसे दिले त्यांचं मूळ शोधून काढूया आपण. तर मग ती मेधा इंजिनिअरिंग आहे, अहो मुंबईतले सगळे मोठे प्रोजेक्ट त्यांना दिलेले आहेत,
हम्म.
ते अंबानीच्या सबसिडीज आहेत. आपल्याला हिंडेनबर्ग अहवालाने एक चांगली गोष्ट शिकवली, आपण हे मान्य करूया की अदानीचे शेअर शंभर रुपयाचा शेअर चार हजार पाचशे दिसतो, तो फुगवलेला आहे.
हां.
त्याने सांगितलं हा फुगवलेला शेअर आहे, त्याची रिअल वर्थ, खरी किंमत शंभर रुपये आहे. सत्य बाहेर पडलं. याचा एकोणीस लाख कोटीचा मार्केट कॅपिटलायझेशन धाडकन सहा लाख कोटीवर आला, सात लाख कोटीवर आला. पडले शेअर.
आणि मग त्याची दहा मोठ्या कंपन्या होत्या. एक सत्य बाहेर आलं की त्याचा भाऊ मोठा विनोद अदानी हा दुबईला बसलाय, अबुधाबीला बसलाय, कतारला बसलाय आणि त्याच्या पाचशे अठ्ठ्याहत्तर शेल कंपन्या आहेत. त्याच्या नावावरती चारशे पेक्षा जास्त शेल कंपन्या एकाच पत्त्यावरती आहेत. या शेल कंपन्या सिंगापूरला रजिस्टर असतात, मॉरिशसला असतात, सायप्रसला असतात, पनामा पेपर्समध्ये, पॅराडाईज पेपर्समध्ये. ही शहरं आहेत बरं का. पनामा हे बेट आहे, आयलंड आहेत जिथे टॅक्स पेमेंट जवळजवळ नसल्यासारखं आहे, त्याला टॅक्स हेवन कंट्रीज म्हणतात. आणि ही जगात ठिकठिकाणी पसरलेली आहे. अशा ठिकाणी कंपन्या रजिस्टर करायच्या, त्या अदानीच्या आहेत, त्या अंबानीच्या आहेत. त्या ठिकाणी मुद्दा आहे. ह्या ज्या काही चव्वेचाळीस हजार चारशे चौपन्न कंपन्या आहेत, मेधा इंजिनियर एक नाव आहे, तो नागालँडचा लॉटरीवाला. अरे लॉटरी हेच मुळामध्ये या समाजामध्ये लोकांना लॉटरीला नादाला लावणं हे कोणत्या राज्याचं धोरण असू शकतं, कोणत्या देशाचं धोरण असू शकतं? काळाच पैसा तिकडे पांढरा होत असतो. त्याने बाराशे कोटी रुपये दिले, मग त्याने काँग्रेसला पण दिले नागालँडमध्ये, आणि जास्त नव्वद रुपये, शंभरातले नव्वद इकडे, तर उरलेले दहा रुपये इतर लोकांना वाटून द्यायचे. हे करावंच लागतं आणि त्यांनी केलंय. पण मुख्य मुद्दा काय, कोणाला किती पैसे मिळाले हा मुद्दा नाही. मुख्य मुद्दा, what is the source of Nagaland lottery?
हम्म.
It's a black money, anti social. त्या बॉर्डर एरियामध्ये शस्त्रास्त्राचे व्यवहार, ड्रगचे व्यवहार अलाव करायचे, ते होत राहतात. मग त्यातून आलेला पैसा तुम्ही मला त्रास देऊ नये म्हणून मी तुमच्या निवडणुकीच्या रोख्यात देतो आणि तुम्ही मला लिगल स्वरूप दिले, माझं नाव जाहीर नाही केलं, मी दिले. म्हणून एक लॉटरीवाला, एक फ्युचर गेमवाला असे जे जेव्हा पैसे देतात तेव्हा what is their exact game? आणि आपण सगळी सुशिक्षित माणसं, कसली सुशिक्षित? आपण रोज रमी खेळतो पाच रुपयावरती, एक रुपयावरती, दहा रुपयावरती आणि दोन दोन लाख आणि दोन दोन कोटी जिंकतो. जिंकतो की नाही? खेळतो की नाही? कसले सुशिक्षित आपण? कारण समोर ऋतिक रोशन येऊन सांगतो, शाहरुख येऊन सांगतो, सचिन तेंडुलकर येऊन सांगतो, याच्यावरती कोणी लेख लिहिल्याचं मला तर दिसत नाही, ना पत्रकार ना राजकीय नेते. एकेकाळी रतन खत्री नावाचा एक मनुष्य माझ्या लहानपणी, माझा मी ऐकून होतो, माहित नाही मुंबईच्या लोकांना तुम्हाला माहित असेल, रतन खत्री मटका लावणारा, अगदी कुलाब्यापासून ते उल्हासनगर अंबरनाथपर्यंत सगळीकडे त्याचे, जेव्हा त्याच्यावरती दंडुका आला त्यानंतर Maharashtra लॉटरी आली.
हो.
रतन खत्री बंद, Maharashtra लॉटरी चालू. आणि जिथे जिथे रतन खत्री होता तिथे साईबाबाची मंदिर आली.
हो.
सगळी मटका केंद्र साईबाबाची मंदिरं झाली. सो एक इन्कम जनरेशनचं युनिट बंद, दुसरं इन्कम जनरेशनचं युनिट चालू.
चालू.
So what is the source of income? It can be mandir, it can be masjid, it can be church. समजून घ्यायचं ते हे आहे. मग शेल कंपन्यांच्या मार्फत जगभरचा पैसा येतो आणि या शेल कंपन्या प्रोटेक्टेड राहव्यात, मूळ कॉर्पोरेट प्रोटेक्टेड राहावा आणि त्याचं बॅलन्स शीट प्रोटेक्टेड राहावं. बॅलन्स शीटमध्ये काय असतं? सोर्स ऑफ मनी आणि एक्सपेंडिचर दाखवायचं असतं, बरोबर आहे? की त्यांचा बॅलन्स शीट मधला काळा व्यवहार का, आणि म्हणून त्यांना धडकी भरते. अरे मी तर माझं नाव जाहीर होणार नाही म्हणून मी दिले ना, मी लाच दिली, पूर्वी पण देत होतो, पण आता त्याला लिगल स्वरूप होतं म्हणून मला बिनधास्तपणे दिले मी. पण आता तर मी नागडा झालो.
हम्म.
मला नागडं कोण करतंय? Supreme court. कोण गेलं तिथे? आणि म्हणून उद्योगपतींच्या सगळ्या संस्था तिथे गेल्या आणि त्या जस्टिस चंद्रचूडच्या अंगावरती धावल्या. आता मुद्दा आहे की नल अँड वॉइड झालं, इलिगल झालं कॉन्स्टिट्यूशन म्हटल्यानंतर entire money becomes black because it was a tax avoided money. अपवाद म्हणून काही व्यक्तींनी घेतले असतील एक हजार आणि दहा हजार, ते सोडून द्या, पण बोल्डली बिग पिक्चर काय सांगतं? This is black money, it has come from the black affairs of those industrialist. Sources बघितले, खणून काढलं, तर प्रत्येकाच्या शेल कंपन्यांमध्ये हेच कळेल. जसा हिंडेनबर्गचा अहवाल तसाच हा इलेक्ट्रल बॉन्डचा व्यवहार. पण इलेक्ट्रल बॉन्डच्या व्यवहारामध्ये हे सिद्ध होत आहे की ह्या लाच देण्याचा एक लीगल प्लॅटफॉर्म निर्माण केला सरकारने आणि स्वतः कथा निर्माण केला. तो ना खाऊंगा असं म्हणायचे, मैं खाऊंगा, मैं खाते रहूंगा,
हाँ. मेरे
मैं ही खाते रहूंगा. हे सिद्ध झालं. सिद्ध झालं का म्हणायचं? तर ते इलिगल झाले आणि पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट प्रमाणे इलेक्शन कमिशनची खरी ही ड्युटी आहे आता की ज्यांनी ज्यांनी हे पैसे लाच म्हणून दिलेले आहेत, घूस दिया आहे, तर त्या सगळ्यांवरती तुम्ही आणि मी जर ऍक्टिव्हिझम जागा झाला तर आपण अनेक लोकांनी सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे, कोर्टामध्ये जायला पाहिजे आणि ह्यांच्या मागे ससेमिरा लावला पाहिजे. दुर्दैवाने ते होत नाहीये. यांचे बँक व्यवहार आपल्याला माहिती आहेत, सगळ्या कॉर्पोरेटचे, सगळ्या कॉर्पोरेट कंपन्यांचे बँक व्यवहार आपल्याला माहिती आहेत. इलेक्शन कमिशनला ट्रान्सपरंट पद्धतीने इलेक्शन कमिशन करायला, इलेक्शन कंडक्ट करायला पाहिजे. राजकीय पक्षांकडे पैसे गेलेत, इंडिया आघाडीने सांगितले एस आय टी नेमा, बरोबर भूमिका आहे की नाही?
एस I T नेमा, आमच्याकडे आलेले पैसे घ्या ना तुमच्याकडे परत. बीजेपी असं म्हणत नाही. बीजेपी काय म्हणतं? अरे वो तो उन्होंने दिए, हमने लिए, सबके पास गए. तर सबके पास गए म्हणजे माझ्याकडे बरोबर आले असं नव्हे.
हम्म.
ते इन्स्ट्रुमेंट जे आहे ते जरी लिगल होतं, now it has become illegal. त्यामुळे ते लाच दिली हे सिद्ध होतं. म्हणून सायन्स आणि मॅथमॅटिक्समध्ये पुराव्याने सिद्ध करण्याची गोष्ट असते क्यू ई डी, ते सिद्ध झालं. म्हणून सिद्ध झालेला घोटाळा, सिद्ध झालेला स्कॅम, काय सिद्ध झालं की भ्रष्टाचार, निवडणुकीतला भ्रष्टाचार. आता एक निवडणूक मला लोकसभेची करायची असेल तर मला नव्वद लाख रुपये खर्च करायचे मॅक्झिमम, आणि समजा मला असेंब्लीला करायची असेल तर किती करू शकतो आपण? एक मला वाटतं अठ्ठावीस लाख ते चाळीस लाख रफली. पण एवढा पैसा एका उमेदवाराकडे त्यांनी खर्च करावा असं इलेक्शनच्या नियमामध्ये लिहिलेलं आहे. पण इथे दरवर्षी हजार कोटी रुपये मिळतात साधारणपणे, म्हणजे एका एका कॉन्स्टिट्युएन्सीला हजार कोटी मिळतात असं एक चित्र बीजेपीकडे आलेलं आहे. त्यांच्याकडे बारा हजार कोटी आले.
हम्म.
म्हणजे नव्वद लाखाचा हिशोब जर धरला तर पाचशे अठ्ठेचाळीस गुणिले नव्वद लाख करा, ह्याच्या वरचे पैसे ते कोणी वापरणार? शरद पवारचा पक्ष फोडायचा आहे, उद्धव ठाकरेचा पक्ष फोडायचा आहे, आणखी किती पक्ष फोडायचे, किती लोकांना विकत घ्यायचे, मतदारांना विकत घ्यायचे, चार हजार रुपयाला पाच हजार रुपयाला पैसे लागतात ना. हा सगळा पैसा इलेक्शनमध्ये येणार. इलेक्ट्रल बॉन्डचा काळा पैसा काळा व्यवहारातून आलेला, आता ते बॉन्ड इलिगल झाले, तो पैसा पुन्हा मतं विकत घेण्याकरता वस्त्या वस्त्यांमध्ये आता फिरणार. पण भारतीय जनता पक्ष असं सांगणार नाही सुप्रीम कोर्टाची एस I T लावा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, बिलकुल नाही बोलणार नाही. पण इंडिया आघाडीतल्या लोकांनी सांगितलं हो करा, आणि त्या ठिकाणी त्यांचा अकाउंट बंद होतोय इन्कम टॅक्सच्या एका विशिष्ट. खरं तर काय सांगू मी, मी कामगार संघटना चालवणारा एक नेता आहे, दहा लाख बँक कर्मचाऱ्यांचा नेता होतो, कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा जॉईंट सेक्रेटरी अनेक वर्ष होतो. आम्हा कामगार संघटनांना टॅक्स लागत नाही, शेती व्यवसायात टॅक्स लागत नाही, देवळं मस्जिद चर्च हे जे ट्रस्ट आहेत त्यांना टॅक्स लागत नाही, राजकीय पक्षांना पण टॅक्स लागत नाही. हा नियम आहे. We are exempted. पण आम्हाला रिटर्न्स भरायचे असतात, त्याला एक विशिष्ट वेळ असते, एकतीस मार्च ते एकतीस मार्च, एकतीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर. फाईन असते तर दहा हजार रुपये फाईन, लेट भरलं तर. What is next? पण आज दोन हजार आठशे कोटी रुपये दंड, अठराशे कोटी रुपये दंड, दोनशे पंच्याऐंशी कोटी फ्रीज. सीपीएमला नोटीस आली, सीपीएला नोटीस आली, जुना पॅन कार्ड वापरला आणि काँग्रेसला सांगितलं तुमचे अकरा अकाउंट फ्रीज. हे कोणत्या कायद्यात धरू नये? आणि हे तुम्ही कॉन्टेस्ट करायला जा, तुमची सुनावणी जून नंतर होईल.
हम्म.
तुमची सुनावणी जून नंतर होईल आणि तुमचं म्हणणं बरोबर पण ठरेल, पण तोपर्यंत इलेक्शन झालेली असेल. हा या व्यवस्थेतला अन्याय आहे. आणि म्हणून लाच देण्याच्या प्रक्रियेला जे पूर्वी पण होतं लेनदेन, त्याला आता कायदेशीर स्वरूप प्राप्त करून दिलं. ते भांडं फुटलं, पण त्या ठिकाणी लाच देण्याचा प्रयत्न केला. हा गुन्हा या देशातल्या कॉर्पोरेट्सचा आणि घेणारा भाजप, लाच देणं आणि लाच घेणं हा गुन्हा आहे ना. आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्टमध्ये हा गुन्हा नोंदवता येतो. कोणी नोंदवायचा? आपण सर्वांनी. आरटीआय मध्ये माहिती कोणी मागवायची? आपण सर्वांनी. सुप्रीम कोर्टाने काय सिद्ध केलं पंधरा फेब्रुवारीला की आरटीआय मधून माहिती मागवली लोकांनी, तुम्ही नाही दिली. तुम्ही काय सांगितलं? ही माहिती देता येणार नाही. का नाही देता येणार? बँकिंग सिक्रेसी लॉ, बरोबर? स्टेट बँक ऑफ इंडिया काय नाही देता येणार. अहो ते नोटिफिकेशन मध्ये लिहिलंय ना, बँकिंग सिक्रेसी लॉ मध्ये बॉन्ड विकत घेणाऱ्यांची नावं देऊ शकत नाही. आता काय सिद्ध झालं? पंधरा फेब्रुवारीला हे सिद्ध झालं की बँकिंग सिक्रेसी लॉ पेक्षा आरटीआय सुप्रीम. माहितीचा अधिकार जनतेचा हा लोकशाहीमध्ये सुप्रीम आहे. आणखी कुठला अधिकार सुप्रीम आहे? अहो तुम्ही आधार कार्ड घेता, तुमचा डाटा ज्या सरकारकडे आहे, तुमचं बँक अकाउंट आहे. आमच्या कोणत्याही संघटनांचं आणि लोकांचं न ऐकता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने भारत सरकारला हवं म्हणून तुमचे बँक अकाउंट आणि तुमचा आधार हे लिंक केलं की नाही? PAN card, bank account link केलं की नाही? आणि without Aadhaar, without PAN card तुमचं बँक अकाउंट ओपनच करायचं नाही आणि सांगायचं पन्नास कोटी जनधन अकाउंट आहे. हा फ्रॉड नाहीये. तुमच्या प्रायव्हसीवरती आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक केल्यानंतर याच चंद्रचूड महाशयांनी निर्णय दिलेला आहे, it's an attack on privacy, you can't do it. पण तरी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने डिमोनिटायझेशन नंतर सर्वांवरती दादागिरी केलेली आहे. Bank account has been link with Aadhaar. Repeatedly तुम्हाला सांगितलं, केलं नसेल तर तुमच्यावरती गुन्हे दाखल होतील. बॉन्डमध्ये पण हेच. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीकडे आपण कसं पाहतो, what is your perception? तुम्ही प्रशिक्षणामध्ये बसलेला आहात, हा राजकीय विचार आहे की नाही? हो राजकीय विचार आहे. हा आर्थिक विचार आहे की नाही? हो आर्थिक विचार आहे. पण what is that perception? माझं म्हणणं हे क्रिमिनल परसेप्शन आहे, it's a criminal conspiracy आहे.
डेमोक्रेसी संपून, लोकशाही संपून ऑटोक्रेसी किंवा ऑटोक्रॅटिक म्हणजे प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ इंडिया. एक प्राईम मिनिस्टर सतत बोलतोय दोन हजार चौदा पासून, आपण अमेरिकेसारखं प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ इंडिया घटनेमध्ये बदल करू आणि कोविंद नावाचा माजी राष्ट्रपती निर्णय करतो की एकोणवीस मध्ये वन नेशन वन इलेक्शन करतो. तो रिपोर्ट एक्सेप्ट झालेला आहे. आता तुम्हाला काही पडली नाही म्हणून, पण निवडून आल्यानंतर एकही इलेक्शन होणार नाही. So that is a danger. एक ऑटोक्रेटिक स्टेट अशा तऱ्हेने पुढचं प्लॅनिंग करतं आणि म्हणून दोन हजार सत्तेचाळीस साली खऱ्या अर्थाने भारत नंबर वन असेल जगामध्ये. म्हणजे दोन हजार चोवीसचं बोलायचंच नाही, सत्तेचाळीसचं बोलायचं. ह्या सगळ्या गोष्टी अनफोल्ड करून सांगणं याकरता मी विलास किरोत्यांना धन्यवाद देईन की तुम्ही असे प्रशिक्षण वर्ग केले. अनेक गोष्टी अनफोल्ड अनफोल्ड करायला पाहिजे, अनेक गोष्टी, अनेक प्रश्न तुम्ही उलटे विचारले पाहिजेत आणि ऑफेंडिंग प्रश्न विचारले पाहिजेत. वक्त्याला काय वाटतंय सोडून द्या, तुम्हाला हे कळलंय की नाही. असे उलटे प्रश्न जोपर्यंत आपण विचारत नाही तोपर्यंत लोकशाही टिकणारच नाही. कारण कॅमोफ्लेज करून, म्हणजे पॅकेजिंग करून एखादी वस्तू विकली जाते, घाणेरडी वस्तू पॅकेजिंग करून विकली जाते, त्याचं मार्केटिंग होतं. असंच आजकालचं जग आहे. त्यामुळे किती खोट्या गोष्टी खरं म्हणून तुमच्यापुढे पॅकेज करून आणल्या, ते अनफोल्डिंग करायला नको आपल्याला प्रशिक्षण वर्गामध्ये आणि जनतेमध्ये जाऊन. आणि म्हणून इलेक्ट्रल बॉन्डमध्ये चव्वेचाळीस हजारापेक्षा जास्त लोकांनी पैसे घेतले, ती एक लाच होती. ती भारतीय जनता पक्षाने त्याचं एक लिगल इन्स्ट्रुमेंट बनवलं, ते इलिगल ठरलेलं आहे आणि ते नॉन ट्रान्सपरंट होतं, ते अनकॉन्स्टिट्युशनल होतं, म्हणून ते इलिगल ठरलेलं आहे. त्याचं अर्थकारण आणि राजकारण एक मोठी कॉन्स्पिरसी आहे. ही कॉन्स्पिरसी अनेक कॉन्स्पिरसीपैकी एक कॉन्स्पिरसी आहे जी कॉन्स्पिरसी सिद्ध झालेली आहे. This is Q E D. पण डिमॉनिटायझेशन ही कॉन्स्पिरसी, ॲसेट मॉनिटायझेशन पाईपलाईन ही कॉन्स्पिरसी, जीएसटी ही कॉन्स्पिरसी आणि या देशाच्या अरुणाचलचा भाग, या देशाचा डोकलामचा भाग, या देशाचा गलवान हा भाग तुम्ही बघणार पण नाही तिकडे. देशाचा एक भूभाग साडेतीन हजार किलोमीटर हिसकावून घेतला जातो डोळ्या देखत. आणि म्हणून जयशंकर त्या सीतारामन बाई सारखंच निवडणूक लढवणार नाहीये. लोकांना परस्पर सुटका करून घ्यायची आहे. टिकले तर राज्यसभेवर येतील, लोकसभेतून येणार नाही. ही सगळी माणसं खरं तर कंटाळली आहे, पण त्याला बंड पण करता येणार नाही.
गुजरातमध्ये सहा लोकांनी मला तिकीट नको म्हणून सांगितलं, तिकीट अलॉट केल्यानंतर गुजरातमध्ये. हीच गोष्ट युपीमध्ये होते, हीच गोष्ट अनेक ठिकाणी होते. तिकीट अलॉट केल्यानंतर मला तिकीट नको, सुटका करून लोक घेत आहेत, कारण बंड आणि विरोध आणि प्रोटेस्ट आला तर त्याचा तो माणूसच नाहीसा होईल, तो माणूसच नाहीसा होईल. म्हणून विरोध प्रकर्षाने दिसत नाही, लोक विड्रॉ होतात. People are resigning from the B S P, they are resigning that political activity. ही दहशत आहे भारतीय जनता पक्षाच्या खासदारांवरती, राजकीय नेत्यांवरती. ते विरोधी पक्षांच्या नेत्यांवरती काय दहशत ठेवतात, त्याकरता सीबीआय आहे, ईडी आहे, पोलीस आहेत, दंडुकेशाही आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण स्वतःच्या पक्षाच्या लोकांवरती सुद्धा जेव्हा ते एवढी दडपण आणतात तेव्हा जयशंकर प्रसाद, प्रसाद नव्हे जयशंकर, ज्याचा मुलाचा धंदा पाकिस्तानमधून पण आहे आणि चीनमधून पण आहे, त्यांचे धंदे सुरक्षित ठेवायचे असतील आणि स्वतः सुरक्षित राहायचं असेल that is better not to contest. या तऱ्हेची मनोवृत्ती पण वाढते, कारण ह्या संपूर्ण समाजामध्ये, या पॉलिटिकल क्लासमध्ये एक प्रचंड दहशत आहे आणि म्हणून राष्ट्रपती काही बोलत नाही. गव्हर्नर तामिळनाडूचा हा चार चार बिलं डीएमकेची परत करतो, राष्ट्रपतीकडे पाठवलं तर राष्ट्रपती पण परत करतात. केरळचे गव्हर्नर ऐकतच नाहीत विजयांचं, मग ते सुप्रीम कोर्टात जातात आणि सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सांगतात काय दिवस आले, गव्हर्नरच्या विरोधात चीफ मिनिस्टर, काय लोकशाही आहे. आणि म्हणून नागरत्न मॅडमनी सांगितलं की डिमॉनिटेशन चुकीचं आहे. सात लोकांमध्ये सांगणारी एकमेव बाई तीच खरी इंदिरा गांधी सारखी पुरुष. हे धैर्य त्या नागरत्न दाखवलं. I I am telling you, she is going to be the Chief Justice of India perhaps two thousand six twenty six. दोन हजार सव्वीस मध्ये त्यांचा नंबर भारताच्या सर्वात सर्वोच्चपदी येणार आहे. त्या बाई आजही रिस्क घेऊन बोलतायत. आणि म्हणून कुठेतरी गुजरातमध्ये तो जो काही बिल्किस बानोचा प्रकरण झाला त्या ठिकाणी त्या बाईमुळे आणखी आणखी काही लोकांमुळे सुप्रीम कोर्टामध्ये केसेस वरती आल्या आणि जेलमधून बाहेर आल्यानं पुन्हा जेलमध्ये पाठवलं. जस्टिस लोयाचं प्रकरण आज ना उद्या पुन्हा येईल. गुजरात हत्याकांडाचं प्रकरण आज ना उद्या परत येईल. पुलवामा का यांची चौकशी होऊ शकेल.
बालाकोट का झाला याची चौकशी होऊ शकेल, पण त्याकरता इंडिया अलायन्सला तुम्हाला जिंकून द्यायला लागेल. या देशाला चुकार असलेला I P S, चुकार असलेला I R S, चुकार असलेला I S, याला जर आपल्याला चेकमेट करायचं असेल तर we have to create evidences through our resources, through R T I and what it may be. हजार अशा गोष्टी अनफोल्ड होत आहेत. इलेक्ट्रल बॉन्ड ही अनफोल्ड झालेली एक गोष्ट आहे की लाच देण्याचा एक मार्ग जो भ्रष्ट मार्ग आहे त्याला कायदेशीर स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला, तो कायदा रद्द झाला आणि मग त्या देणग्या वसूल करण्याकरता सीबीआयचा वापर, ईडीचा वापर अशा एक्केचाळीस कॉर्पोरेटच्या बाबतीत झाला. एकोणचाळीस मोठ्या कॉर्पोरेटच्या बाबतीमध्ये आधी थोडं दे, आणखीन पाहिजे, अजून धमकावणं कर, मग त्यांनी अजून दिले, असे दोन प्रकार, सरळ देणारे पुढचे दोन प्रकार हे, आणि अदरवाईज रेड करून, चक्क रेड करून पैसा वसूल केलेला आहे. अशा त्या चव्वेचाळीस हजार चारशे चोपन्न केसेस आहेत. त्यामुळे तो तपशील तुमच्याकडे वेबसाईटवर आहे, पण तो नीटपणे बघितला तर या देशातले टॉप पन्नास कॉर्पोरेट्स या ठिकाणी दिसतील, ज्यांची नावं पनामा पेपर्समध्ये आहेत, ज्यांची नावं पॅराडाईज पेपर्समध्ये आहेत, ज्याच्यावरती एक पार्लमेंटरी कमिटी तेव्हापासून काम करते, म्हणजे दोन हजार पंधरा पासून एकही मिटिंग झालेली नाहीये. या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये या सरकारने जेवढ्या कमिट्या जाहीर केल्या त्यातल्या कुठल्याही कमिटीचं एकही प्रोसिडिंग झालेलं नाहीये. आणि मी तुम्हाला सांगतो, या बँक ऑफ Maharashtra चं विलिनीकरण बँक ऑफ इंडियामध्ये करावं, युको बँकेचं विलिनीकरण युनियन बँकेत करावं, हे जानेवारी महिन्यात एका पार्लमेंटरी कमिटीमध्ये चर्चेत आलं. माझा व्हिडिओ प्रसार प्रसारित झाल्यानंतर तीन तासामध्ये त्याच्यामध्ये पोस्ट मर्जर सिनेरिओ डिस्कस करणार असं जेव्हा आलं होतं, ती दोन वाक्य काढली आणि डिस्कशन झालं. पण त्या डिस्कशनचा प्लॅटफॉर्म एवढ्याच करता त्यांनी पूर्ण केला की जर उद्या मोदी सरकार निवडून आलं तर या बँकेत तर जातीलच, पण मी तुम्हाला सांगतो बाराच्या बारा बँका जातील, एल आय सीचं खाजगीकरण होईल, मुख्य म्हणजे O N G C Saudi अरामकोकडे जाईल. हे सगळे मोठे धोके आर्थिक क्षेत्रात आहेत. तर हे तर टिप ऑफ आईसबर्ग आहे. कुठलं? Electoral bond is a tip of iceberg, पण entire public sector is to be hijacked by so many multinational companies. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज जो त्र्याहत्तर हजाराचा सेन्सेक्स दिसतोय तो दिसण्याचं कारण मी मागे पण सांगितलं, पुन्हा सांगतो, गेल्या सहा महिन्यात वन ट्रिलियन डॉलर हे मध्य पूर्वेतून आले. चौदा फेब्रुवारीला पुलवामाचा अॅन्युअल डे होता आणि त्या दिवशी साहेब कतारला होते. वन ट्रिलियन डॉलर त्याच्यासाठी ज्या अटी आहेत मध्यपूर्वेतल्या देशांच्या, या वर्ल्ड बँक आणि I am एफच्या अटीपेक्षा अत्यंत भयानक आहेत. तीस वर्षापूर्वी आपण I am F आणि वर्ल्ड बँकेकडून भारताच्या आर्थिक पुनर्रचनेसाठी लोन घ्यावं लागलं आपल्याला. आपलं सोनं गहाण ठेवून आपण लोन घेतलं, आपल्या अर्थव्यवस्थेची पुनर्रचना आपल्याला करायला लागली. त्याला म्हणतात लिबरलायझेशन, ग्लोबलायझेशन आणि प्रायव्हेटायझेशन. आता privatisation is a third part. Liberalisation बरंचसं झालेलं आहे. आता now it is a asset monetisation pipeline. आणि त्यामुळे श्रीलंकेसारखी आपली अर्थव्यवस्था करणं हे डोळ्यासमोर दिसतंय. आणि म्हणून अर्थव्यवस्थेच्या अँगलने इलेक्टोरल बॉन्डचं मी अर्थकारण आणि राजकारण सांगताना या देशाची लोकशाही वाचवणं, संविधान वाचवणं हे अव्वल दर्जाचं राष्ट्र कर्तव्य आपल्याला करायचंय. आणि त्याकरता पुढच्या सत्तर दिवसात शाहरुख खानच्या त्या सिनेमासारखं वो सत्तर मिनट आपको खेलने हैं, मैं नहीं सिखाऊंगा कि हॉकी में आपको कैसे जीतना है, वो सत्तर मिनट आपको खेलने हैं, आपको ऑलिम्पिक में मेडल लेना है. म्हणजे काय करायला लागेल, या सत्तर दिवसामध्ये आपल्याला लोकशाहीचा उत्सव करणारे आपण सगळेजण आपल्याला संविधान वाचवणं, लोकशाही वाचवणं, याकरता ही जे स्कॅम आफ्टर स्कॅम दहा वर्षातले हजारो स्कॅम आहेत हे अनफोल्ड करून लोकांकडे जावे लागतील. आणि मग आपला प्रश्न रोजगाराचा आहे, आपला प्रश्न महागाईचा आहे, आपला प्रश्न अर्थव्यवस्था वाचवण्याचा आहे, आपला प्रश्न लोकशाही वाचवण्याचा आहे. याकरता या सत्तर दिवसात आपलं मतदान पंधरा ते वीस टक्क्याने वाढलं पाहिजे. त्याकरता वस्त्या वस्त्यांमध्ये ज्यांची नावं लिस्टमध्ये नाही ती लिस्टमध्ये आली पाहिजेत आणि लिस्टच्या बाहेरची नावं ईव्हीएम मधून घुसवता कामा नये. याकरता व्हीव्हीपॅट काउंट झाला पाहिजे असा एक प्रश्न कोर्टामध्ये पेंडिंग आहे, त्याचा निकाल लागण्याचा आग्रह धरला पाहिजे. I want to know where I have voted, V V PAT count झाला पाहिजे. अगदी ईव्हीएम मध्ये आलं तरी व्हीव्हीपॅट काउंट होणं म्हणजे लोकशाहीचा विजय, बॅलेट पेपर मधला विजय हा अंतिम विजय असतो. बुलेटने मारणं सोपं आहे, बुलेटने मारणं सोपं आहे, पण बुलेटने अजिबात मारता कामा नये. आपण खऱ्या अर्थी गांधी नेहरूंचे जर वंशज असू, गांधी नेहरूंना खरोखर मानत असू तर आपल्याला अहिंसक नव्हे तर लोकशाही पद्धतीने, परंतु जाणीवपूर्वक आपले अधिकार वापरून लोकशाहीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेला अधिकार असर्टिव्हली आपल्याला मोदीचा आणि शहाचा हा हुकुमशाही अवतार संपवायला लागेल. म्हणून मी ठामपणे सांगतो, I am very much partial की इंडिया आघाडीला निवडून दिल्याशिवाय मोदी डिफीट होऊ शकत नाही. मोदी डिफीट होणं हे स्ट्रॅटेजिकली अनेकांनी ठरवलंय, पण डिफीट करणं हे लोकांच्या हातात आहे. म्हणून लोकशाही व्यवहार म्हणून मतदान मोठ्यात मोठं झालं पाहिजे आणि आपण ते करूया, डिफीट करूया. हे स्ट्रॅटेजिकली अनेकांनी ठरवलंय, पण डिफीट करणं हे लोकांच्या हातात आहे. म्हणून लोकशाही व्यवहार म्हणून मतदान मोठ्यात मोठं झालं पाहिजे आणि आपण ते करूया, डिफीट करूया. इलेक्टोरल बॉन्ड हा स्कॅम होता आहे, आणि तो सिद्ध पण झालाय आणि तो ग्लोबल स्कॅम असला तरी त्याचा व्हॉल्यूम सोळा हजार कोटी आहे. पण खरं आपल्या एकूण अर्थव्यवस्थेमध्ये तीन पटीने काळा पैसा आपल्याच देशामध्ये आणि जगभर फिरतोय, याची आपण जाणीव ठेवूया आणि तो काळा पैसा खणून काढायचा असेल तर आपण वेगळे प्रशिक्षण वर्ग पुन्हा एकदा घेऊया. धन्यवाद. जिंदाबाद.